होणार आहे. प्रत्येक सजीवाला अन्नाची गरज असते, पण सर्व सजीव एकाच प्रकारचे अन्न खात नाहीत. गाई म्हशी पाळणारे लोक त्यांना गवत तर देतातच, पण आंबोन आणि पेंडसुद्धा देतात. घोड्यांना गवताबरोबर भिजवलेला हरभरा देतात. शेळ्या आणि मेंढ्या गवताबरोबर निरनिराळ्या झुडपांच्या.
मी इयत्ता पहिलीत शिकते. मी तुम्हाला चावडी वाचन शिकणार आहे. ही माझी पाटी आहे. ही माझी काळ्या दगडाची आहे. तिला लाकडी चौकट आहे. मी त्यावर मुळाक्षरे लिहितो. प्रथम पाटीची पूजा करतात, मग ती लिहायला घेतात. पाटी ही विद्यार्थीची खरी सोबती आहे. हे माझे दप्तर आहे. त्या यांत मी पाटी, पुस्तक, पेन्सिल ठेवतो ठेवते. ते गळ्यात अड अड अडक अडवी.
गुंजन विनोद कामटे. मी पहिल्या वर्गात शिकते. आज मी तुम्हाला मा आज मी तुम्हाला चावडी वाचन सांगणार आहे. रोज सकाळी आमच्या घरी भैया दूध आणून देतो. पेपरवाला पेपर आणून देतो. पोस्टमन आमच्या घरी पत्र आणून देतो. आईच्या मदतीला बकुळाबाई येतात. त्या भांडी घासायला, धुणी धुवायला व स्वयंपाक करायला आईला मदत करतात. कचऱ्याची गाडी येते. ओला सुका कचरा आम्ही वेगवेगळा कचरा कुंडीत ठेवतो. गाडीवाला तो.